एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.
या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा हा संगमनेर तालुका मोडण्याचा डाव आहे असा सातत्यानं आरोप होतोय आणि त्याचा हत्यार म्हणून तुमचा वापर होतोय, कसं बघता?
नाही, आरोप करणाऱ्यांना दुःख आहे का चाळीस वर्षापासून त्यांचं इथं एक हाती वर्चस्व होतं, तरी त्यांना जनतेने नाकारले आणि त्यांना घरी बसवले. त्यामुळे त्या दुःखातून ते हा आरोप करताय. परंतु त्यांना मी सांगू इच्छितो का अमोल खताळ हा सक्षम आहे, त्याचा कुणी हत्यार म्हणून वापर करत नाही. हे जे त्यांचे शब्द आहे, त्यावेळेस त्यांनी एक निवडणुकीवेळेस एक शब्द वापरला होता खबऱ्या म्हणून, त्यावेळेस मी मी उत्तर दिलं होतं का मी या संगमनेर तालुक्यातील मायबाप जनतेचा ज्याच्यावरती तुम्ही चाळीस वर्षापासून अन्याय अत्याचार केलाय त्यांच्या खबऱ्या म्हणून मी काम केलंय. परंतु ज्या दिवशी निकाल आला त्या दिवशी हा खबऱ्या अख्ख्या महाराष्ट्राच्या पेज महाराष्ट्राच्या न्यूज चॅनलची खबर म्हणून झाला होता. याचं सुद्धा त्यांनी भान ठेवलं पाहिजे. माझ्यावर आरोप करताना त्यांनी याची काळजी घेतली पाहिजे. कुठलाही माझा वापर कुणी करत नाही. तालुक्यातील जनतेच्या प्रती माझी बांधिलकी आहे, ती भविष्यात सुद्धा राहणार आहे. निर्णय हे घेताना माझी बांधिलकी माझ्या मतदारसंघातील जनतेशी आहे. माझ्यावरती असा कुठल्याही प्रकारचा राजकीय दबाव नाही, प्रेशर नाही, कुठलंच काही नाही. त्यामुळं
अप्पर तहसील कार्यालय हे आश्वीऐवजी संगमनेर तालुक्यात जिल्हा प्रशासकीय दृष्ट्या सोयीचं आहे, तिथं होऊ शकतं का, विचाराधीन काही आहे?
नाही, याच्यामध्ये जर तशी मागणी असेल, इच्छा असेल तर त्यावर सुद्धा आपण विचार करू ना. परंतु आज शासन स्तरावरती ज्यावेळेस विचारलं गेलं त्यावेळेस अधिकाऱ्यांनी फक्त प्रस्ताव मागवला गेला होता. मग प्रस्ताव देताना तुम्हाला प्रस्ताव एक दोन दिले, तीन दिले, ती त्यातून मग शासन ठरवल ना. तर त्याबाबत जर असेल तर आपण मंत्री महोदयांशी विचार करून त्यावर निर्णय घेऊया.
निश्चितच मंत्री महोदयांशी विचार करून निर्णय घेऊ. आश्वीचं जे अप्पर तहसील कार्यालय आहे हे गैरसोयीचं आहे आणि जी पश्चिमेतली गावं आहेत या सर्व गाव गावकऱ्यांचा विचार घेऊन त्यांना विश्वासात घेऊनच पुढील कारवाई करण्याचं आश्वासन आमदार अमोल खताळ यांनी दिले. C News Marathi साठी बाबासाहेब कडू, सुखदेव गाडेकर, संगमनेर.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा.
Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.